नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज नवीन दिवसाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे margashirsha महिन्यातला pahila guruwar. 1 डिसेंबर रोजी कार्तिक अमावस्या संपली आणि margashirsha महिन्याला सुरुवात झाली. तर आपल्या हिंदू धर्मात margashirsha महिन्याला खूप असं महत्त्व दिलं जातं. सुवासिनी ज्या आहेत किंवा कुमारिका ज्या आहेत त्या काय करतात, महालक्ष्मी देवीचं व्रत करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची कामना करतात. त्याचबरोबर जीवनात सुख समृद्धी आणि शांतता याच्यासाठीही काय करतात, देवीकडे मागणं मागतात. तर आज margashirsha महिन्यातला pahila guruwar आहे आणि मी पूजा केलेली आहे देवी महालक्ष्मीची. तर हा उपवास कसा करायचा किंवा व्रत काय आहे, काय नियम आहेत वगैरे, किंवा पूजेसाठी काय काय साहित्य लागतं, ह्या सगळी माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर प्लीज सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा. किंवा यावर्षी margashirsha महिन्यामध्ये किती गुरुवार करायचे, उद्यापन कधी करायचं, उद्यापन कसं करायचं, ही सर्व माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर प्लीज सर्वांनी प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि जय महालक्ष्मी. धन्यवाद. कुठलीही पूजा करायची म्हटलं की पूजेचं सर्व साहित्य अगोदरच आणून ठेवायचं आहे, म्हणजे पूजा करताना सारखं सारखं उठावं लागणार नाही किंवा धावपळ होणार नाही. हे बघा, मी सर्व पूजेची तयारी अगोदरच करून ठेवलेलं आहे, सर्व साहित्य अगोदरच आणलेलं आहे. व्यवस्थितरित्या आसन वगैरे तयार करून मी महालक्ष्मी देवीची प्रतिमा ठेवलेली आहे, आंब्याचे डहाळे लावलेले आहेत आणि पूजेची सुरुवात करायची आहे दिवा लावून. कुठलीही पूजा असू द्या, सर्वात सुरुवातीला दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर करायची आहे कलश स्थापना. देवीच्या प्रतिमेच्या उजव्या साईडला प्लेटीत म्हणा किंवा खालीही थोडेसे तांदूळ ठेवून जो कलश असतो कलशाला आंब्याचे म्हणा किंवा विड्याचे पानं म्हणून नारळ त्यावर ठेवायचा आहे. ज्या प्रमाणात झाडाला नारळ येतो त्या प्रकारे आपल्याला नारळ ठेवायचा आहे. उलटा उपडा नारळ ठेवू नका. कलशामध्ये पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये हळदी कुंकू, सुपारी आणि 1 रुपया टाका. नसेल तर फक्त हळदी कुंकू वाहिलं तरी चालतं. बघा, अशा प्रकारे मी कलश स्थापना केलेली आहे. पुष्प वाहिलेलं आहे, फूल सॉरी. आणि त्याचबरोबर मी जी कापसाची वस्त्रमाळ केलेली आहे ती कापसाची वस्त्रमाळ पण कलशाला घातलेली आहे, वाहिलेली आहे. झेंडूची फुलं असतील तर तुम्ही वाहू शकता, कारण कसं आहे की पूजा करायची म्हणजे फुलं पाहिजेत, असतील तर, नसतील तरीही चालतं, परंतु फुलांनी थोडीशी शोभा येते. त्यानंतर लक्ष्मी देवीच्या प्रतिमेला हळदी कुंकू वाहून घेतले आणि त्यानंतर विड्याची पानं ठेवायची आहेत. जर नसतील विड्याची पानं तर आंब्याची पानं ठेवा किंवा नुसते अक्षता ठेवा.
आणि कुठलीही पूजा गणपतीच्या स्थापनेने होत नाही, तसं गणपतीची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवून त्यालाही हळदी कुंकू वाहू शकता. त्यानंतर जर लक्ष्मी देवीची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर ती ठेवून तिची स्थापना करून त्याला हळदी कुंकू फुलं वाहून घ्यायची आहेत. त्यानंतर देवीच्या पूजेसाठी काच बांगडी, ओटीचं सामान जे असतं ते देवीला व्हायचं आहे. बघा, प्रत्येक गोष्ट पूजेसाठी हवी अशी नाही. तुमच्याकडे जेवढं सामान असेल तेवढ्या सामानातही तुम्ही पूजा करू शकता. किंवा मग जर होत असेल अन्न वगैरे तर सामान आणायचे आणि पूजा करायची. फक्त पूजा करताना मनात भाव पाहिजे. कुठलीही गोष्ट मनोभावी केली म्हणजे ती सफल होते. बघा, अशा प्रकारे मी पूजा मांडून घेतलेली आहे. आता कथा वाचण्यासाठी जे पुस्तक मी हे करणार आहे त्या पुस्तकावर पण लक्ष्मी मातेची प्रतिमा आहे, त्याला पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला हार घालून घ्यायचा आहे. कापसाची जी वस्त्रमाळा केलेली आहे ती कापसाची वस्त्रमाळा घालून घ्यायची आहे. सगळ्या गोष्टी अगोदर रेडी करून ठेवल्या तर पूजा करताना धावपळ होत नाही, एक चित्त राहतं, पूजाही लवकर होते, व्यवस्थित होते. बघा, जे फुलांचे हार केले होते मी ते कलशासाठी एक केलं होतं, एक लक्ष्मी मातेच्या प्रतिमेसाठी केलं होतं. फळं असतील, 5 असतील तर 5 फळं अर्पण करा, 2 असतील तर 2, 1 असेल तर 1, नसेल तरीही चालेल. कुठल्याही गोष्टीचा अट्टहास नको. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये पूजा करायची, फक्त मनोभावे करायची आहे. माझ्याकडे 3 फळं होते, मी ती 3 फळं वाहिलेले आहेत. आता नैवेद्य म्हणून तुम्ही साखर, पाणी किंवा दूध ठेवू शकता, किंवा खडी साखर असेल तर खडी साखर, नसेल तर मग गूळ खोबरं किंवा मग पेढे वगैरे ठेवू शकता. तर मी साखर आणि पाणी ठेवलेलं आहे. बऱ्यापैकी सगळी पूजा मांडून झालेली आहे आणि त्यानंतर मी लक्ष्मीची पावलं रांगोळी काढत आहे. बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातला आज pahila guruwar आहे. कधी कधी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार येतात, कधी 4 गुरुवार येतात. यावर्षी 4 गुरुवार आहेत आणि आजची सुरुवात आहे. सो उपवास वगैरे आपल्याला झेपेल तेवढाच करायचा आहे. निरंकार उपवास वगैरे करायच्या भानगडीत पडू नका. थोडंफार काहीतरी खाऊन घ्यायचं उपवासाचं आणि होईल तेवढं तसं जमेल तसं आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करताना फक्त मनात भाव पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. बघा, मी अशा प्रकारे लक्ष्मीची पावलं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर धूप दीप आरतीसाठी लागणारा दिवा एक वेगळा आहे, तो घेतलेला आहे मी. फुलवातीने शक्यतो होईल तेवढं आरती करा, नसेल तर साध्या दिव्याने केली तरीही चालते. अगरबत्ती, धूप यांचा जेव्हा पूजा झाल्यानंतर सुगंध दरवळतो ना, तेव्हा खरंच मनाला प्रसन्न वाटतं, खरंच पूजा केलीसारखी वाटते. अगरबत्ती आणि धूप लावून घेतलेला आहे. परत एकदा बघायचं आहे, पूजा करताना आपल्याकडून काही राहिलं तर नाही ना.
बघा, अशा प्रकारे मी पूजा मांडून घेतलेली आहे. सर्व साहित्य जेवढं घरचं होतं तेवढंच, असं काही नाही की प्रत्येक गोष्ट विकतच आणायची, पूजेसाठी आणायची, करायची नाही. आपल्याकडे असलेल्या ह्याच्यात आपण मनोभावे पूजा करायचं आहे, देवाचंच नामस्मरण करून. मी शक्यतो दुपारीच पूजा केल्यानंतर लगेच कथा वाचून घेते. बऱ्याच जण काय करतात, संध्याकाळी कथा वाचतात किंवा मग त्यांच्या वेळेनुसार, प्रत्येकजण आहेच आपल्या आपल्या वेळेनुसार करतात. बघा, सगळी पूजा करून घेतलेली आहे. नंतर देवीला कलशाला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. देवीकडे जे आपलं मागणं आहे ते मागायचं आहे. प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न तर आपल्यालाच करायचे आहेत, परंतु म्हणतात ना, आशीर्वाद सदैव पाहिजे. सो पाठीशी तो आशीर्वाद पाहिजेच. मानलं तर सगळं काही आहे, नाही मानलं तर काहीच नाही. अशा प्रकारे देवाला नमन करून मी आता कथा वाचणार आहे. खूप छान, खूप सुंदर कथा आहे ही. मनोभावे वाचायची आहे, शांत बसून शांतपणे कथा वाचायची आहे, कथेचा आनंद घ्यायचा आहे. कथेची सुरुवात करताना मी नेहमीच काय करते, जेव्हा ते लक्ष्मी मातेची प्रतिमा असते त्याला हळदी कुंकू वाहून घेते. मध्ये पण नंतर लक्ष्मी मंत्र वगैरे असतात ते सुरुवातीला मी म्हणते. त्या पुस्तकात सर्व माहिती दिलेली आहे, कोणते मंत्र म्हणायचेत, कधी म्हणायचेत, काय म्हणायचेत, देवीचे किती रूपं आहेत, देवीचा उपवास का करायचा आहे का नाही, बऱ्यापैकी सगळी माहिती दिलेली आहे. होईल तेवढं काय करायचं आहे, वाचून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी आता कथा वाचायला सुरुवात करत आहे. ही कथा वाचताना ना एक प्रकारचा बोध मिळतो की माणसाकडे जेव्हा खूप काही येतं तेव्हा माणसाने उठायचं नाही, मातायचं नाही, आणि जेव्हा गरिबीचं जीवन येतं तेव्हा कुणाच्या नावाने रडायचं नाही किंवा देवाला दोष द्यायचा नाही. जे काही होतं ते आपल्या कर्माने होतं. फक्त मनात भाव श्रद्धा ठेवायची आहे, अंधश्रद्धा ठेवायची नाही. खूप सुंदर कथा आहे ही, मला खूप आवडते. जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार येतात तेव्हा प्रत्येक गुरुवारी तर ही कथा वाचणंच होते, परंतु नंतरही कथा बऱ्याच वेळा आठवते. कथा वगैरे वाचून घ्यायची आहे. कथा वाचून घेतल्यानंतर आरती करायची आहे. तर आता हा नैवेद्य तर आपण दाखवलेला आहे साखरेचा. आता नंतर गोडाधोडाचा नैवेद्य, रात्री आपल्याला उपवास सोडायचाच असतो संध्याकाळच्या वेळेस, तेव्हा मग गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे. कधी खीर करायची आहे, कधी शिरा करायचा आहे, किंवा सध्या हे थंडीचं सीझन आहे तर गाजरही करू शकता, सॉरी गाजराचा हलवाही करू शकता.
करता दुर्गता वार्ता विघ्नाची करीते करीते जयाची.
बघा, अशा प्रकारे मी कथा वाचून घेतलेली आहे मनोभावे. नंतर आरती केलेली आहे.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे घातली माळ, गळ्यात शोभे मोर पिसा जय देव जय देव जय
सुरुवातीला मी गणपतीची आरती करते. गणपतीची आरती झाल्यानंतर महालक्ष्मी देवीची आरती करायची आहे. पुस्तकात आरती दिलेली आहे, जर येत नसेल तर, किंवा मग मोबाईलवर लावूनही आपण आरती करू शकतो.
दर्शन मात्रे मन देवांचे मन.
बघा, अशा प्रकारे छानपैकी मी पूजा पार पाडलेली आहे. मनोभावे देवीचं नामस्मरण करत सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत शांततेत.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्सी व्यापक रूपेस्तु स्थूल सूक्ष्मी जय देवी जय. करवर विभवांगिनी सुरवर हरवरदायिनी कांता कमलाकाले चक्री जन्मवैललिता सहस्रविभूधरण पूजित गाथा देवी महिषासुरमर्दिनी दैत्य
पूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस देवीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि आपणही सर्वांनी काय करायचं आहे, जेवण करायचं आहे. तर लक्ष्मीचरणी प्रार्थना करते की माझे जे प्रियजन आहेत सर्वांना सुखी, समाधानी, निरोगी आणि भरभराटीचं आयुष्य मिळू देत, सर्वांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कॉमेंट करा आणि सर्वांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. बोला लक्ष्मी माता की जय. परत एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. मीही देवीकडे मागणं मागते की सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. Bye bye.